हे बघा मित्रांनो, आज पण आपल्याला एकदम मोठ्या साईजची वाम भेटली.
हां दे सात मग. हे बघा मित्रांनो.
ह्याच इथे पाणी का. हे बघा मित्रांनो, किती मोठ्या साईजचा चिलापी मासा.
हां
हे बघा मित्रांनो, आज मासे एकदम मोठा साईज.
लूज पडला आहे ना.
स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे शिवस्वाडच्या इथं नदीवर. आणि मित्रांनो, आज आपल्या सोबतीला दाजी, नैना आणि लक्ष्मण आहे. तर मित्रांनो, आज आपण हे जे दाड आहे ना ते थोडंसं चाळून काढणार आहोत. आणि बघू मित्रांनो, आज आपल्याला या दाडामध्ये किती मासे भेटतात किंवा. आणि दाजीने जाळ टाकायला पण सुरुवात केली. तर मित्रांनो बघूया आज आपल्याला या ठिकाणी किती मासे भेटतात. तर हे बघा मित्रांनो, हे जे नदी आहे ती एकदम पाणी कमी झालं आहे आणि एकदम थोडं पाणी राहिलं आहे. तर आपण हे मित्रांनो या दगडापासून या दाजीने आता सुरुवात केली आहे. तिथून आपण चाळू आणि त्यावरती लक्ष्मण बा इथं एक मध्ये जाळ टाकून सुरुवात म्हणजे जाळ टाकायला सुरुवात केली. तर आपण मित्रांनो तिथपर्यंतच चाळू काढणार आहोत. आणि मित्रांनो आपल्याला आता जवळजवळ 2 वाजलेत, म्हणजे दुपारची वेळ झाली आणि आपण आलो आहे. तर बघू मित्रांनो आता तिथपर्यंत आपल्याला किती मासे भेटतात या दडामध्ये. नाही निघात काफी आहेत ना,
हा, या दगडी केलेली आहे ना.
हां व्यवस्थित घाल हो जरा
पावकाच एकदम येतोय.
एकदम. मनी भिजाई पडतं नाही पाण्यात. हां हां आताच व्यवस्थित भिजाई. तर मित्रांनो हे पाणी काही जास्त खोल नसणार आहे, कारण आपण मित्रांनो याच्या अगोदर पण इथं भरपूर मासे पकडले आणि आज पण आलो आहे. तर बघू मित्रांनो आज आपल्याला भेटतातच किती भेटतात ते. एकदम मित्रांनो आटूक पाणी झालं आहे, एकदम कमी झालं आहे. मित्रांनो आज आपण पागीरसुद्धा घेऊन आलो आहे.
त्याला कामच केलं आहे माझ्या
हां आणखी फाटला ना ते दगड टच करून जे हो ती होतोय करून जे.
तिथं न पडतं न पडतं.
हां
हो तेवढं ना.
नाही ना बाईला काय भेटला मासा लागलाय. हां म्हणजे बोनी झाली आपली, टोका लागलाय. मित्रांनो आपली बोनी तर झाली. तर बघू आता तू या घाल आणि मग तिकडूनच चल.
हा.
नाही ना येतच. हां
लय लागल मग आणि येत माझा काय आहे.
मित्रा हे बघा मित्रांनो, आपल्या पहिले जागेवरनं मासे जाळं काढायला घेतले आणि आपली बोनी पण झाली. बघ मस्त शिंगाड्या आहे त्याला. खडं पाण्या काय नाही दिसत.
आणि पाणी काय आता शेवट परत.
हां
एक केकडे ना मारून नावडा घेतोय नाही.
म्हणजे
एवढीच केकोड आहे पण अख्खी गुन्हे नाही दिसता.
केकडं लागलाय. थोटा आहे.
तोटा आहे, तोटा आहे तो.
बघू मित्रांनो अजून किती येतो मासे भेटतात. मित्रांनो हे जाळं आता काढून झालं का आपण हे शेवटचे दोन आरा ठेवणार आहोत आणि वरच्या बाजूला टाकणार आहोत.
कोणत्याची रोगा करायला लागेल रे.
असंच करत आपण वरती जाणार आहोत आता. <laughs> पडलो मित्रांनो. सुरुवातीला काय आपल्याला एवढे नाही मासे भेटणार. तर मित्रांनो आता शेवटी गेल्यावर तुम्हाला एकदाच दाखवतो या ठिकाणी कडूळ पाय
एक खेकडे ना तेवढा घेता नाही.
याला मासा आहेत. हां आणि मस्तपैकी मित्रांनो मासे भेटलेत.
मित्रांनो चाळवण्याचा हाच फायदा होतो की जे आपण हे आरं टाकतो ना मोठ्या जाळ्याचे, त्याच्यामध्ये मळ्याचे जाळे टाकले की त्या मळ्या जाळ्याला भरपूर मासे भेटतात. हे असे मित्रांनो आपण आरे टाकले आणि मित्रांनो असे आरे टाकत जात आपण इथं अजून 2 ते 3 वेळा टाकणार आहोत. आणि तेव्हा मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो सगळे मासे. आता आम्ही पहिले चाळून घेतो. दोन्ही शर्ट घालेले आहेत ना?
हां मळे ना.
हां चालेल. हे बघा मित्रांनो, हे बी लागला.
इकडे गावडे लागला.
हां नाही मित्रांनो, नाही ना बाईने पण मासे काढतात. तर बघू आता त्यांनी किती मासे काढून ठेवले ते. कुठे ला?
तिकडे
हा बरंच मास धरला रे. पापलेट मित्रांनो, पापलेट सुद्धा आहे. बरंच मासा गेला तुला अजून नाही ना? मा दोन कशी टेल तुला तर माझ्या वेगळा स्टील आहे हो. फायनल मित्रांनो आपण शॉर्टपर्यंत चालवत आणलं आहे. म्हणजे आता आपण शेवटी आलो आहे आणि आपली जाळीसुद्धा टाकून झालेत. तर बघू मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी किती मासे भेटतात. आणि मित्रांनो चाळून आणले तर मासे भेटतातच, कारण आपण ज्या ठिकाणापासून म्हणजे मासे चाळत आणतो तिथून इथपर्यंत मासे साठत येतात, त्याच्यामुळे ते भरपूर मासे भेटतात. तर मित्रांनो आता हे बघा, हे इथं हे शेवटचं जाळं टाकलं आहे आणि दाजीनी एक जाळं काढायला सुरुवात केली आणि नैनासुद्धा मासे काढते मित्रांनो. ते बघा ते तिथं बसले नैना. आणि मित्रांनो तुम्हाला आता दाखवतो आपण आता आपल्या जाळ्याला किती मासे आहेत ते. तर हे बघा मित्रांनो, हे आपलं शेवटचं जाळं टाकून झालं आता. आणि ते बघा ते मित्रांनो त्या ठिकाणी भरपूर मासे कोंडले आहेत. तर आता बघूया किती मासे आपल्याला भेटतात ते. एक मासा हे बघा मित्रांनो, हाच मित्रांनो फायदा चाळून का मासे काढला तर असे मासे भेटतात भरपूर.
हे विषयाला लागला बघाय ना. एक हे बघ मित्रांनो,
नाही, त्या काय त्या
त्याच आहे मित्रांनो.
नाही नाही, या काटेळ आहे, काटेळ आहे.
काय आहे?
मदर तू खडतो.
<laughs> तुला काय झाला? चल. मग सांगा वाय आहे.
आवडी दुरी आवडा हार टाकून.
खोटा येत.
त्या काय
हां, एवढं मोठा
कुंडी कुंडी कुंडी.
आहे.
हां, दिसा आता मग. हे बघा मित्रांनो.
ह्याच इथे पाणी का ना. हे बघा मित्रांनो, किती मोठे साईज आहे चिलापी मासा.
हां,
वदा बेजार आला डायरेक्ट आत चिरी कोई वर्षी काट्या डायरेक्ट आत चिरो तो.
साधा का त्याला वाटावं तो काटा कसा आहे तो.
मला आठवलाय तवाच बाबा त्या
या कसं
एकच होता.
तेवढ्या आतून याको तो.
एवढी इकडे गुतलाय, एवढा जागा साळून काही नाही त्यासाठी. वाय नाही किती
साधाच होय आता होतो पण अवघड ना.
भरून जाय रे तू या.
हां, त्यान बिसा बराच वडीत नेला ना, तेव्हा ते कांट गुपलं वय.
हे बघा मित्रांनो, असा मोठा साईज चिलापी मासा आपल्याला भेटला. मग सांग वाय आहे. एवढा मोठा मित्रांनो चिलापी मासा आहे. तर बघू आता किती मासे कोणते किती भेटतात अजून ते. नाही ना, केवढं खायलंय वाय गेली ना. आता आलो तर मान जेवण याव मा खरे ना, मान जेवण याव पायगी राहिला पण मांजी नाही आणली ना.
मांडी ते येडा आहे.
हां,
दादा चालवा आलो तरी बऱ्याच कडून वाई.
तर मित्रांनो हे बघा, तीन मित्र, दोन मित्रांनो छोट्याशा साईजच्या वाया आहेत या.
हो, ते परत कुठलं
हां
इकडून कडून येत आहे का ते
<laughs> ये बिचारा ह्यो फायदा का
हां हे.
हा राजू असा बसला आहे ना, परफेक्ट सांध्या बसलाय.
आणि आपल्या नैना बाईनी बघा, नैना ताईंनी एवढे मासे काढले. जर घे नाही तुला माझा
हे विचार माझं कडा ह्याच पाण्यात ना कडल्याशिवाय का आलं ते का गडे ब.
काय बिशी.
हा
हां
कडा आहे
नको राहून दे गडी बघ,
नाही का आपली
आतली नको काय नको. आता कोंडला तेवढं हिंडत रे
हा हिंडत राहू, हिंडत राहू म्हणजे माझं तू हारून दे
वा वा
कुठं कडका ना
कुठं कडा का ते
येतात येते आहेत वा येते
मग ते निघत नव्हते तिला पहिले.
काय रे. हां
मग
हा गेलाय मध्ये सुई आलाय
काय जण त्याच्यानं देखील असं नाही मग
काय देखील आहे.
मान देखलाय कडून ना काय
देखील आहे. हा नाही ना बाकी देखील हा ती कारण येतच होईल ना. अरे नको वरतो उचलू
हा की बेंबड्या असतात.
<laughs> त्याच त्या तेवढ्या होती फार धरीत नाही आता लग धरीत
हां माहिती आहे.
ती वाईट निघाल आता.
गाण्या ती शिरली होय ना. नाही वत्ते दिवसात आरा या जर भरून असं ना इकडं शेवट परत तर मग ते आवडी तुरी आले ना ते.
हां शेवटलं तेल टोपाणूच नाही राहिलं ना ते काही मोकळी झाली.
हा
इथं बुडली ती दिसलीच नाही.
वायाची काय यार काय काही मासा परत कडवल बरं वाय कशी कशी
<laughs> ते काय वरता येईल ना नीट मास खायला
कळलं मग परत लागला का
नाही बाई ना आऊस पेली पण ना
हा
एवढं मोठं होतं मासवादी सांगायला
एवढं मासं नव्हतं का लागलेलं देखलं.
म्हणजे घरात आणलेल ते का घर नाही येऊन एवढं दिसलं.
असं आहे काय मासं देखाय झालं का आमच्याच मग असं.
भूक लागली मग बिस्किट पुडा आहे आज काय तेवढा सायफर आहे इकडे इकडे काय नाही काय
नाही माझ्या बुक मरून जाते.
मित्रांनो. हे बघा वाय
अरे महाराज त्याची जोगा माहिती
जास्त पण काय सांग आपण मांजा नाशी होती ना ती वाय इकडं नाही समजली हो रे, ती वाय इकडं नाही समजली, इकडंच वय कुठं तरी. कैला
पण कशी ना बसून र.
<laughs> वा. हां हे बघा मित्रांनो, हे जाळ्याला किती मासे लागले. मित्रांनो चाळून काढलं ते शेवटी मासे भेटतातच, सुरुवातीला नाही जरी भेटले तरी शेवटी भरपूर मासे भेटतात. ते हे जाळ्यावर पण मित्रांनो बऱ्यापैकी आहेत.
काय करू उद्या करू का आता बाबा?
हां
हे करू का?
कोणचा?
ते डेड आहे काय येणार
किती आहे जरा रे
तो ते
हां घालाय चल. औ
हे करू का झिरो का?
मित्रांनो आपण चाळत आलो, एवढे मासे पकडले. हे बघा.
हो झिरोचं करू
हां कोणचा कट झिरोचा नाही या की त्याच्यात
या आणि वत या बोट मारा
बोट मार त्या
मग त्याच बकड येतो आता.
कट.
म्हणजे मठा जर कडाय मठा शेवट राहून दे.
हां तेवढे पापलेट ह्या ढ्याक पापलेट भेटला आहे म्हणजे तिला पेतून तिथे टाइम मोठा हिसका द्यायला लागला. <laughs>
सारखा काय
वाय आहे.
हा वा
होती बा वाय आहे ना.
वाई काय वाय आहे बरं.
वड्या तेवढाच तो यारा मग आता तर दाखव आणि ती काय ते नाव रे नाही ना माळलं बाशी जो आहे तिथं.
नाही ना, व्हिडिओ कर, झूम कर.
म्हणल्या मम्मी.
हा
हा.
थांब थांब नाही ना मग आलो.
या नाही तेवढा मोठा.
अरे आता पाय मोडी
जाईत नको जाऊ.
थेट झाला एक लठ्ठोचा मासे आता ते जमत ना कडल्याशिवाय थेट
बाबा माझं माझं.
अंगा
तुझे वरून घालवायचे ना ते तुझ्या अंगा पडला.
दिसात तू झालं त्या दिसात आता झुम कर ना उला का.
केलाय.
हा मग काय मग काल या होय रे स्वतःचा काम नको ना करा.
बरोबर केला.
हा
त्या काय मग गेला त्या होता खरा.
अर्धा आहे का
तरी कमी आता झूम काय.
झुम कमी कर. ओके मास
वाव, हे बघा मित्रांनो,
या जवळ पाडी ना याला दिसून ना युट्यूबला
चिडायला
कसं भाऊ काम आहे साधा. हे बघा मित्रांनो, आज पण आपल्याला एकदम मोठ्या साईजची वाम भेटली. ही पण बऱ्यापैकी साईजची वाम भेटली आज पण.
नाही ना होती.
हे बघा.
हा
आता माणूस आहे ना
माग उतरलो बिशा.
मोठे विशाल मासा नाही दिसत.
त्याला, तो नाही माशाचा मोठा पिसा ना, नाही माशाचा त्याला होत्या मस्तच दाखवेल नाही.
हो एक ठका उकळ कडी आता.
हो.
या एक वर्ष चाळा गेलो तो 11 वाजेपासून चाळला. म्हणजे नाही मोठे फुलाचे
कसा उडा.
का?
मी बिचा झाला आहे ना परवाच्या बिनबोर कसा कडतो
ये तुम्ही भाऊ एक दे रे.
या सकाळाय लागा तो
ये एक दे रे.
ती लागले.
इकडे मी हेरल. हा, ही येत एक आपली मती
दिसते.
काळी भाऊ, ही एक आपली मध्ये काळी.
दाडा पहिल मैदान केलं.
हां
फार झाडून काढला.
मैदान नाही, एक दिवस परत यावनी.
हां, आता वरची बाजू.
आता वरची बाजू कवड्या काळ्या तेवढ्या. एक बारा भाव ती काची बाजू करायची होती ना.
नाही भूबाऱ्या उलटला माझ्या दिसाना फार पिळईला इकडून तिकडे.
सदैई कडू सदैई माझं गुतलं का जाय.
घरातून किलो आहे माझं लय.
हां,
हे मासं गुतून राहिला मग याला कारण झाला येट
मा बस स्टॉप लावता री.
इकडे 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 फिर.
या
हे बघा मित्रांनो, आज मासे एकदम मोठा असायचे आणि किती किती भरपूर मासे लागले.
लूज पडला आहे ना
ये बी सकाळी देखाय घालला आता
समजा या दिवसात काय करला हा आणि मध्ये वायकनच्या लागली आधी म्हणाली.
होती तुझं करसा.
हे मित्रांनो, आपले तीन जाळे काढून झाल्यात. एक एक दोन तीन. तिन्ही मित्रांनो जाळ्याला भरपूर मासे लागले. कोणा पडू ह्यालाही पक्कात ना असं. हे बघा मित्रांनो, तिन्ही जाळे एकदम माशाने भरून राहिले आणि त्या जाळ्याला आहेत की नाही, या जाळ्या पण मित्रांनो भरपूर आहेत.
भाऊ
इकडे.
हे बघा मित्रांनो मासे.
आपला व्हिडिओ आता लय मोठा बनवला.
आजचा व्हिडिओ फुल मोठा चाळवायला काय काय त्या मासे एक दिवस नाही लागतं ना असं त्या काय.
खरी नाही
मासा झाला.
तुम्हाला कसं दरवलं तुम्ही खूप आता करू.
तर एवढा मासा अजून येतो होतो
हा.
मेन मासा मग काय बाय एवढं काही लागेल नाही ना ना.
हो ते दौड
ते मोठ्याला नाही ना.
मट्याला काय नाही.
मित्रांनो जे आपली मळ्याची झाडं आहेत त्यालाच मासे भरपूर लागलेत आणि जे आपले कांडाळीचे झाडं आहेत त्याला मित्रांनो हे 2-3 वाई लागल्यात आणि आता एक लक्ष्मणने काढलं त्याला पण भरपूर आहेत. ते पण आता दाखवतो तुम्हाला.
माझं कडा हे घरात जाऊन बसून राहिला.
येत होतील कडून
नाव डायरेक्ट राहतोय.
कडकायत आपल्या ना चांगला कोड येईल.
पाण्यात गेलं तर वसील पाण्यात मासा लवकर निघतो.
बरं तिकडून आहेत का नाही माझं?
काय
मासं ना असं नको सांगू.
हा
गुटळ्या झाल्या आणि सांग मासा नाही
हा एक लाख
एवढा कचरा मासा चांगला आहे.
हे बघा मित्रांनो याला पण भरपूर आहेत.
मासा कडताच मासा समजत
आज मित्रांनो आपण चाळव तर एकदम सक्सेस झाला चाळवणी, कारण एवढे मित्रांनो मासे आपल्याला भेटले.
घरात जे होतं कडाय निवांत. हा तर बघ घरात जे अजून निवांत कडाय.
हे बघा नुसते मासेच मासे आहेत मित्रांनो आज.
घरात निवांत कडाय जे असं होते येतो कडा.
काय घरांना लवकर उरक सोपा नाही द्या. वरला दिसा तेड कुठतरी पसरा आणि चोलायच्या
हे 3-4 बिशाच मासा कडा टाइम होईल रात्री होईल.
त्याच बघ सांगत चार मग रात्री दिसतोय गेला.
त्यात मासा उरलं नाही, हे सुगामान मासा
असून दे. कोरडा पिसा झाला ना खात्री करती कोरडा झाला का तुम्हाला वाटला.
मासाच मासा आहे.
रे उभं नाही लागेल तिचा तो सांगत
आणि मग तसाच बा करायला लागेल तुला वाटला डायरेक्ट पिसा पकडवायचा.
चढून मासं नाही एवढं भेटत.
आवडा चाळून भेटला ना
एवढं छान भेटलं.
पण तो साधा भारी साधला नॉर्मल का नाही
तरी चाळायला थोडा जागा ना तरी एवढंच जागा मित्रांनो आपल्याला त्या दगडापासून तर इथपर्यंत चाळून आपल्याला एवढे मासे भेटलेत.
वाजल्या नाही झाला.
मग एकदम कमी चाळून तर मित्रांनो भरपूर आपल्याला मासे मिळाले. आणि नेक्स्ट टाईम मित्रांनो आलो तर इथून आपण वरची बाजू चाळून काढूया.
पाणी बाकी मस्त उकळा आलाय.
चला मित्रांनो आम्ही मासे काढून घेतो आणि तुम्हाला दाखवतो सगळे आपले मासे किती आहेत ते.
पिशेच मासा
दाजींनी मासे काढायला सुरुवात केली आणि आपण पण आता एका जाळाशी मासे काढायला सुरुवात करू, कारण मित्रांनो आपल्याला एवढे मासे काढायला खूप उशीर होईल. आणि मित्रांनो सर्व मासे काढून झाले की तुम्हाला दाखवतो आपल्याला आज किती मासे भेटले ते. मित्रांनो आपले सर्व म्हणजे मासे काढून झालेत, म्हणजे शेवटचा आपला जाळ होता. आणि मित्रांनो आज आपल्याला एवढे मासे चाळून भेटले, एकदम मोठाला साईज आणि भरपूर मित्रांनो मासे पण भेटले.
मासे बसते
आणि एवढे मित्रांनो वा मासे पण भेटले नुसते चाळून तरी.
बटवा
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. मित्रांनो 13 वा मासे आहेत आणि एवढे मळे मासे आणि टोका मासे आहेत.
बटवा मग आज गेलेला आहे. यात नको ना, त्याच आहे.
मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.